नंबर 1, टाटा पंच. ही SUV जास्त मायलेज देणाऱ्या कारमधील एक आहे. या कारमध्ये तुम्हाला 1197 CC या इंजिनसोबत येणारी सगळ्यात दणकट कार अशी मिळते आणि दिसायलाही खूप छान आहे व या कारची किंमतसुद्धा सामान्य लोकांना परवडेल अशी आहे. या गाडीमध्ये पेट्रोलमध्ये 20चे मायलेज आणि CNG म्हणजे 26चे मायलेज मिळते. असे सांगितले जाते की या गाडीला भारतीय रोडवर चालवण्यासाठी बनवले आहे. या गाडीमध्ये 5 स्टार सेफ्टी रेटिंगसुद्धा मिळते. भारतातील सर्वात सुरक्षित SUV म्हणून या गाडीची ओळखसुद्धा आहे. या गाडीची ऑन रोड किंमत 6,60,000पासून 11,60,000पर्यंत आहे. नंबर 2, निसान मॅग्नाईट. निसान मॅग्नाईट ही आपल्याला लुकसाठी ओळखली जाते व या गाडीमध्ये तुम्हाला 999 CC petrol engine मिळते, ज्यामध्ये पेट्रोलमध्ये 20चे मायलेज मिळते व फॅमिलीसाठी सर्वात चांगली SUVचा पर्याय देखील आहे. या कारमध्ये सर्व बेसिक सुविधा पाहायला मिळतात. या कारची किंमत 6,90,000 ते 13,20,000पर्यंत आहे. मारुती फ्रॉन्क्स. ही कार बलेनोमध्ये येणाऱ्या सेम इंजिनमध्ये येते. या कारला क्रॉस ओव्हर SUV असे म्हणतात. या कारचा आकार मोठा पाहायला मिळतो आणि जागाही जास्त भेटते. ही कार 1197 इंजिनमध्ये येते व या कारमध्ये पेट्रोलमध्ये 25चे मायलेज व CNGमध्ये 28चे मायलेज मिळते. या कारमध्ये सर्व बेसिक सुविधा पाहायला मिळतात. या कारची ऑन रोड किंमत 8,80,000 ते 14,90,000 रुपयापर्यंत आहे. नंबर 4, मारुती ब्रेझा. ही कार दिसायलाही खूप छान आहे. या कारमध्ये मायलेजही जास्त मिळतो. या कारमध्ये 1462 CCचे इंजिन मिळते, तर पेट्रोलमध्ये या कारमध्ये 18चे मायलेज व CNGमध्ये 28चे मायलेज मिळते. ही कार भारतीयांची आवडती कारपैकी एक आहे. या कारमध्ये सर्व बेसिक सुविधा मिळतात. या कारची ऑन रोड किंमत 10,50,000 ते 13,70,000पर्यंत आहे.